हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर कोळंबीचा तवा पुलाव बनवणार आहोत. कोळंबी भात आणि असे अनेक प्रकार आजवर आपण पाहिलेले आहेत. हा कोळंबीचा तवा पुलाव एका नवीन पद्धतीने मी तुमच्यासमोर आणत आहे. चला तर मग बघूया ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे. इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून मग ते हळद, मीठ आणि खडा मसाला टाकून छानपैकी शिजवून आणि थंड करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी काश्मीरी लाल मिरची बिया काढून भिजत घातलेली आहे. कांदा, लसूण, टोमॅटो आणि स्वच्छ साल काढून धुतलेली कोळंबी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे बटरही घेतलेले आहे आणि काही आपले घरगुती मसाले घेतलेले आहेत. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि एका बाजूला कांदा उभा उभा कापून घेणार आहे. इथे मी दोन मोठे कांदे वापरणार आहे आणि तवा गरम झाला की मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं बटर आणि थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि कांदा आपला छानपैकी ट्रान्सलुसंट आणि गोल्डन कलर येईपर्यंत छानपैकी परतून घेणार आहोत. कांदा परतत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की कांदा लवकर परतून होतो. कांदा परतत असेपर्यंत आपण एक तवा पुलावसाठी लागणारी चटणी बनवणार आहोत. त्या चटणीमध्ये मी अद्रक, लसूण आणि काश्मीरी लाल मिरच्या घातलेल्या आहेत. काश्मीरी लाल मिरच्या भिजवायला पाहिजेत आधी, म्हणजे त्याला चटणी वाटताना एकदम स्मूथ वाटली जाते आणि छान त्याला रंगसुद्धा येतो आणि छान फ्लेवरसुद्धा येतो. आता कांदा छान परतून एका बाजूला होत आहे. आता मिक्सरमध्ये मी सांगितल्याप्रमाणे काश्मीरी लाल मिरची जी आपण भिजवलेली आहे, लसूण, अद्रक हे सगळं घालून छानपैकी बारीक वाटून घेणार आहे. लाल चटणी वाटून झाली की आपण एका बाजूला टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेणार आहोत. टोमॅटोमुळे पुलावला खूपच छान चव येते. आता टोमॅटोही छान आपला बारीक कापून होईल. एकीकडे तुम्ही पाहू शकता की कांद्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. कांदा आपला छान ट्रान्सलुसंट झालेला आहे आणि जो खालती आहे त्याचा ब्राउनिश रंग म्हणजे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तो आपल्याला बरिस्त्यासारखा मिळतो. त्याच्यामुळे पुलावची चव खूपच वाढते. आता आपण हा जो टोमॅटो कापलेला आहे तो डायरेक्ट कांद्यावर न घालता एका बाजूला घालून घेणार आहोत.
म्हणजे तो एका बाजूला शिजेलसुद्धा आणि आपल्या कांद्याची शिजण्याची प्रोसेससुद्धा चालू राहील, त्याच्यामध्ये काही अडथळा येणार नाही, म्हणजे प्रोसेस स्लो डाऊन होणार नाही. आता आपण काय करायचं, कांद्यावर जी आपण लाल चटणी बनवून घेतली होती ती घालून घेणार आहोत. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून याच्यासाठी मी थोडंसं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता ही लाल चटणी घालणार आहोत. त्याचबरोबर आपले घरगुती मसाले म्हणजे हिंग, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट घालताना थोडंसं बेताचंच घालावं, कारण काश्मीरी मिरच्या असल्या तरीसुद्धा थोडासा तिखटपणा त्याला असतोच आणि ओव्हर तिखट होऊ शकतं, म्हणून लाल मसाला घालताना जरा बेताचाच घाला. मग आपण ही ग्रेव्ही सगळी छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. मसाले तेलामध्ये छान परतून घेणार आहोत आणि ते करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालून मसाले छानपैकी शिजवून घेणार आहोत. हे छान परतून झालं की ज्या आपण कोलब्या घेतल्या होत्या त्याही घालून छान परतून घेणार आहोत. कोलब्या छान परतून घेऊन आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनटं वाफ काढली तरी कोलब्या आपल्या खूपच छान शिजतात. इथे आपली झाकण ठेवून छान वाफ काढून झालेली आहे. कोलबीसुद्धा छान शिजलेली आहे. इथे मीठ चेक करून घ्यायचं, कमी वाटलं तर थोडंसं घालायचं. त्याचबरोबर मी लिंबूही इथेच पिळून घेत आहे. तुम्ही लिंबू नंतर पिळलात तरी चालेल. मग आपण जो शिजवलेला राईस आहे तोही ह्याच्यावर घालून छानपैकी मिक्स करून परतून घ्यायचा आहे. राईससोबत मसाला छान परतून घेणं गरजेचं आहे, त्याचमुळे राईसला छान चवसुद्धा येते आणि छान रंगसुद्धा येतो.
अशा प्रकारे हा कोलंबीचा पुलाव बनवून तयार आहे. वरतून मी थोडीशी कोथिंबीर घालून आणि लिंबू घालून सर्व करणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much. आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.